आपण पाहतात Adarsh Bharat 24 News. सावनेर केळवद मार्गावर मध्य प्रदेशातून भरधाव वेगाने येणाऱ्या जीपने दुचाकीला जबर धडक दिली. यात गंभीर जखमी झालेल्या दुचाकी चालक कामगाराचा घटनास्थळी मृत्यू झाला. ही घटना सावनेर तालुक्यातील केळवद पोलीस ठाण्या हद्दीतील सावनेर केळवद मार्गावर बुधवार 30 एप्रिलला सायंकाळी 6:30 वाजताच्या सुमारास घडली. अशोक मारुती टेकाम, वय 24 वर्ष, राहणार पवनार खैरी, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा असे मृतकाचे नाव आहे. अशोक हा केळवद परिसरात असलेल्या कवठा शिवारातील सनफ्लेम फ्युएल प्रायव्हेट लिमिटेड नामक कंपनीत कामगार म्हणून काम करायचा आणि केळवद येथे किरायाने राहायचा. तो बुधवारी सायंकाळी दुचाकीने एकटाच त्याच्या मूळ गावाहून सावनेरमार्गे केळवदला येत होता. या दरम्यान केळवद जवळ येताच सौसर मध्य प्रदेश येथून सावनेरच्या दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या प्रवासी वाहतूक जीपने त्याच्या दुचाकीला जबर धडक दिली. घटनेची माहिती मिळताच केळवद पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या भीषण अपघातात गंभीर जखमी झालेल्या अशोकला सामाजिक कार्यकर्ते हितेश बनसोड यांच्या रुग्णवाहिकेने सावनेर येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले असता येथील डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी केळवद पोलिसांनी जीप चालक राजू वामन ठवरे, वय 36 वर्ष, राहणार पिपळा कबर, तालुका सौसर, मध्य प्रदेश याच्या विरोधात गुन्हा दाखल करून अटक केली. घटनेचा पुढील तपास केळवदचे ठाणेदार अनिल राऊत करीत आहे. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.